Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री गुरु लिंगेश्वर मराठी प्रायमरी स्कूल पनवेलच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. या वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन स्वाभिमानी आरपीआय जिल्हाध्यक्ष महेश साळुंखे यांनी केले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर अभय शेट्टे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रवी वैष्णव उपस्थित राहिले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित विद्यार्थ्यांना डॉक्टरांचे व महेश साळुंखे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच पुढील कार्यासाठी मदत करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. यावेळी उपस्थित मान्यवर अशोक वाघमारे, मनोज कांबळे, भारत दाताळ, निलेश कांबळे, चंद्रकांत वेळसकर, आसिफ शेख आदी मान्यवर उपस्थित होती.
कुठलाही अनुदान.
या पटापट पटापट या. मला इकडे येता प्राचार्यांचं, प्रिन्सिपल साहेबांचंही बरं वाटलं की ते तुमच्याकडे येतात, तुम्हाला घेऊन येतात शाळेत. शाळेत आल्यावर पुढचं व्यवस्थित होईल, पण शाळेत आणण्याचं काम तुम्ही खूप चांगलं करत आहात आणि इतक्या वर्षापासून तुम्ही करता, चालू ठेवलेलं आहे काम. अडचणी मी समजू शकतो तुमच्या आहेत, पण या अडचणींवर मात करून तुम्ही जे करताय ते खरंच नावाने आहे, म्हणजे it's good. आणि सगळे तुम्ही लोक चांगलं काम करत आहात. फक्त आता असं आहे की ह्याला एक स्ट्रीमलाईन करा, माझं असं मत आहे. म्हणजे कसं तुम्हाला मदत लागते. आता महेश आहे, महेश तो करतो, महेश त्याच्या पद्धतीने करतो, पण शाश्वती नाही किती मिळेल, काय मिळेल, काय पाहिजे, आम्हाला माहिती नाही तुम्हाला काय पाहिजे. आणि ही गोष्ट खरी की आम्ही सगळं नाही देऊ शकणार, हे जरी असलं तरी जर वेळेवर थोडी जरी गोष्ट मिळाली तरी ते सगळं होऊ शकेल, ठीक आहे. तर इंडियन मेडिकल असोसिएशन अशीच एक असोसिएशन आहे जी डॉक्टरांची असोसिएशन आहे. त्यांच्या पुढे जर तुम्ही तुमचे प्रश्न टाकले तर अर्थातच डॉक्टर्समध्येही बऱ्यापैकी असं आपण म्हणूया की लोक आहेत ज्यांना मदत करायची आहे, करू शकतो. ते वेगवेगळ्या संस्थेच्या कुठेतरी काहीतरी असतात, तर तिकडनं या माध्यमातून होऊ शकेल. IMAच करेल असं मी म्हणत नाही. IMA फक्त एक दुवा राहील लोकांच्या मधला की ते इथे तुम्हाला पाहिजे, तिकडे त्यांना द्यायचं आहे, काम होऊ शकेल. अशा पद्धतीने तुम्ही करत जा की तुमची जी काही रिक्वायरमेंट आहे, गणवेश असेल, या मुलांना गणवेश द्यायला मी दिसतोय काही जण गणवेशात आहे, काही जणी नाही आहे, मग त्यांना जर द्यायचा असला तर त्या पद्धतीचं काय तुमच्याकडे प्रोजेक्ट आहे, किती खर्च लागतो, आम्हाला काय लागतं, आम्हाला एक साधारणतः एक प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो की बाबा काय पाहिजे तुम्हाला, किती खर्च आहे, किती लोकांचा फायदा होणार आहे याच्यात, नेमकं काय लागणार आहे, हे जर तुम्ही तसं दिलं तर थोडंफार विचार होऊन काहीतरी ते करता येईल. तर अशा पद्धतीने विचार करा. वेळोवेळी तुम्ही महेशना जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करू. मी नाही म्हणत आहे, असोसिएशन करेल, बरोबर ना? एक एक बोट काय करू शकेल, पण एक हात आला की त्याच्या मागे बऱ्यापैकी ताकद येते, ठीक आहे? तर तसं आपण काही विचार करून करूया. हा, एवढं बोलून शब्द संपवतो.
आधी महेश सरांचा मी आभार व्यक्त करतो की मला इथे हे आम्ही ते इन्व्हाइट केलं. खूप चांगलं कार्य करताय महेश सर. मी त्यांना लास्ट 3-4 वर्षापासून ओळखतोय आणि त्यांच्या कार्यक्रमात मी ॲज अ पर्सन गेलो पण आहे. ते जे education for as pointed out, ते खूप गरजेचं आहे. सगळ्या मुलांना एज्युकेशन शिक्षण भेटलं पाहिजे आणि थोडी आमची जे मदत पॉसिबल आहे आम्ही करतो आमच्याकडून. आमच्या तुम्हाला सतत मदत राहील. जे पण पॉसिबल आहे आमच्याकडून आम्ही करत राहू.
प्रथम या भारत देशाचे भारतीय घटनेचे शिल्पकार, परमपूज्य नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना या ठिकाणी प्रथमतः अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित गुरु लिंगेश्वर शाळा पनवेल येथे ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अभय सर शेटे आणि रवी वैष्णव सर ह्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, आपला उद्देश एवढंच आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष करत असताना निश्चितपणे या ठिकाणी ज्या पनवेलच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर निव्वळ राजकीय क्षेत्रात काम करत असताना, सामाजिक बांधिलकी जोपासत असताना मला या ठिकाणी निश्चितपणे की बाबासाहेबांनी सांगितलं की 80% समाजकार्य करा आणि 20% राजकारणच करा. मग ह्याच्यातूनच मी प्रेरणा घेऊन फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीच्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी मी इथल्या परिस्थितीला जाणून मी ज्या परिस्थितीतून पुढे आलेलो आहे राजकीय क्षेत्रामध्ये, माझ्या पाठी निश्चितपणे या पनवेलच्या दृष्टिकोनातून अभय शेटे सर असतील, वैष्णव सर असतील, इतर माझे सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. निश्चितपणे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी मी पुढे जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. निव्वळ फुले शाहू आंबेडकरांचा हा रायगड जिल्हा, या रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून हे जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी, याच्यातलाच कोणतरी डॉक्टर बनेल, याच्यातलाच कोणतरी इंजिनियर बनेल, याच्यातलाच कोणतरी एसीपी बनेल, याच्यातलाच कोणतरी डीसीपी बनेल. हे आम्हाला या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी बसलेले जे प्रमुख लोक आहेत, ही लोक तुमच्याच परिस्थितीच्या नुसार आणि तुमच्याच परिस्थितीतून आज या ठिकाणी ते बसलेले आहेत. तुम्हाला देखील या चेअरवरती यायचं आज न उद्या, पण परंतु तुम्हाला काय करावं लागेल तर अभ्यास. अभ्यास केल्याच्या नंतर आपण जेव्हा रोज सकाळी, संध्याकाळी, दुपारच्या वेळेस ज्या ज्या वेळेस आपल्याला जसं टायमिंग मिळेल त्यानुसार आपण तसं अभ्यास चांगल्या प्रकारचं केलं तर आपण निश्चितपणे कुठे कमी पडणार नाही. कारण तुमच्यापेक्षा देखील बाबासाहेबांनी खूप हालाखीची परिस्थिती काढून या देशाला संविधान आणि राज्यघटना दिलेली आहे. म्हणून मला या ठिकाणी विश्वास आहे की आपल्या सर्व शिक्षकांच्या दृष्टिकोनातून शिक्षक या विद्यार्थ्यांना घडवल्याशिवाय राहणार नाही. आई वडिलांच्या नंतर जर आपले कोण आई वडील असतील तर ते फक्त शिक्षकच आहेत आणि याच्यातलाच कोणतरी आम्हाला लवकरात लवकर डॉक्टर किंवा इंजिनियर बघायचं आहे. कारण आम्हाला या परिस्थितीतून पुढे जर जायचं असेल तर आपल्याला आपल्या परिस्थितीचा मात करून पुढे जायचं आहे. कारण आपला हा जो रायगड जिल्हा आहे, अतिशय अग्रेसिव्ह रायगड जिल्हा आहे. ह्या ज्या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी क्रांती केली रायगडच्या कुशीमध्ये, त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील पाण्याने आग विझवल्या जाते, परंतु पाण्याला दाग लावण्याचं काम केलं महाडच्या 14 तळ्याच्या सत्याग्रहाच्या निमित्तानं. आपल्याला देखील फुले शाहू आंबेडकरांचे विचार पुढे घेऊन जायचे आहे आणि हा महाराष्ट्र आपल्याला आणि हा देश पूर्ण भारतमय करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या पुढे वाटचाल करायची आहे. जे जे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून जे जे प्रश्न सोडवण्यात येतील, मग गणवेशाचा विषय असेल, शैक्षणिक साहित्यांचा विषय असेल, अनेक गॅदरिंगचे विषय आहेत, सरांनी या ठिकाणी उल्लेख केलं. मी या सर्व प्रश्नांच्या पुढे जाण्यासाठी आपल्याला जे जे काही सहकार्य लागेल, माझे आणि माझ्या सोबत असणारे जे काही सहकार्य आहेत ते आपल्या सोबत निश्चितपणे राहतील, कारण ते देखील या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून कुठे मागे पडणार नाही आणि माझे कार्यकर्ते देखील आपल्या या दृष्टिकोनातून कुठे कमी पडणार नाही. जे तुम्हाला ही वही जी मिळणार आहे, या वहीचं चांगल्या प्रकारचा उपयोग करायचा आहे. का ह्या वहीच्या दृष्टिकोनातून जी आपल्याला दिलेली जी वही आहे, या वहीच्या हिशोबाने आपल्याला जे जे काही आली या ठिकाणी चांगलं लिहिता येईल, आपण चांगल्या प्रकारचा या ठिकाणी अभ्यास करायचा आहे आणि आपलं नाव स्वतःचं आणि आपल्या आई वडिलांचं नाव या शिक्षणाच्या माध्यमातून उंचवायचं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.